सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सुवर्ण महोत्सवी वर्ष दोन हजार एकोणीस वीस, वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे, संस्थापक अध्यक्ष श्री भिकाजी गणपत विचारे, विद्यमान अध्यक्ष श्री सुभाषराव काशीराम विचारे. शैक्षणिक वाटचाल. मूळ संस्था माध्यमिक विद्यालय वरवडे, मारुती नारायण पारकर विद्यार्थी वसतिगृह वरवडे, माध्यमिक विद्यालय वरवडे भागशाळा वाटद खंडाळा, श्रीमती पार्वती शंकर बापट विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वाटद खंडाळा, श्रीमती पार्वती शंकर बापट वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय वाटद खंडाळा. आजपर्यंत अध्यक्षस्थान भूषवलेले श्री जयवंत गणपत विचारे, श्री शरद बळीराम बोरकर, विद्यमान मुख्याध्यापक श्री गरुड नथुराम गणपती, पर्यवेक्षक श्री देशमुख जयवंत बाबूराव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, संस्थाचालक, हितचिंतक, देणगीदार, पालक व वरवडे पंचक्रोशी ग्रामस्थ मुंबई शाखा यांचे स्वागत.